नमस्कार मैत्रिणींनो, Lakshmi Narayan चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर व्हिडिओ अशासाठी केला आहे की शेवटच्या गुरुवारी महालक्ष्मीच्या एकादशी येत आहे, म्हणून बऱ्याच स्त्रिया किंवा मुली हे उद्यापन तिसऱ्या गुरुवारी करत आहेत. तर कृपा करून असं करू नका. तिसऱ्या गुरुवारी ह्या व्रताचं उद्यापन होत नाही, ते आपल्याला चौथ्या गुरुवारी म्हणजे शेवटच्या गुरुवारीच करायचं आहे. आणि ज्यांचा कोणाचा पिरियड्समध्ये किंवा सुतकमध्ये जर एखादा गुरुवार गेला असेल तर त्यांनी पाचव्या गुरुवारी म्हणजेच पौषातल्या गुरुवारी केला तरी चालेल. पण शेवटच्या दिवशी एकादशी आहे म्हणून हे उद्यापन करायचं नाही, अत्यंत चुकीचं आहे. आपल्या व्रताचं उद्यापनाची सांगता ही चौथ्याच गुरुवारी होते मार्गशीर्षातल्या. तिसऱ्या गुरुवारी जर तुम्ही केली तर ते तुमचं व्रत अपूर्ण धरलं जाईल. प्रश्न पडतोय सगळ्यांना की त्या दिवशी देवांचा उपवास असतो, तर खरं आहे त्या दिवशी देवांचा उपवास असतो. तर तुम्हाला नैवेद्य दाखवताना तुम्ही उपवासाचे पदार्थ दाखवा. उपवासाचे अनेक पदार्थ आहेत. तुम्ही साबुदाण्याची खीर करू शकता, भाजणीचं थालीपीठ आहे त्याची पुरी करू शकता, फळांचा नैवेद्य दाखवू शकता, त्याच्यानंतर साबुदाण्याची खिचडी, दही याचा नैवेद्य दाखवू शकता. भरपूर फराळाचे पदार्थ आहेत ज्याचा नैवेद्य आपण देवाला दाखवू शकतो. पण त्याचे उद्यापनाच्या दिवशी जेवण वाटल्यास तुम्ही नका दाखवू, तुम्ही स्वतः जेवू शकता. तुम्ही हा नैवेद्य दाखवा प्रसाद म्हणून, तुम्ही सगळ्यांनी हा नैवेद्य खा आणि त्यानंतर तुम्ही जर तुमची एकादशी नसेल तर तुम्ही तुमचं रेग्युलर जेवण करू शकतात. पण तुम्हाला जर देवाला दाखवायचा प्रश्न पडत असेल तर तुम्ही फराळाचं नैवेद्य दाखवा. पण उद्यापन करताना मात्र ते शेवटच्या गुरुवारीच करा. आणि तसेच महिलांना तुम्ही उद्यापनामध्ये त्यांना पण खीर द्या किंवा दूध द्या किंवा बासुंदी पण तुम्ही नैवेद्याला दाखवू शकता. ती ती थोडी थोडी बासुंदी तुम्ही प्यायला देऊ शकता किंवा मग चहा, कॉफी, सरबत, त्याच्यानंतर दूध असं काहीही तुम्ही उद्यापनाच्या दिवशी महिलांना देऊ शकता. तसेच अजून एक गोष्ट की उद्यापन करताना कृपा करून तुम्ही पोथीचे वाटप करू नका, कारण ते ग्रंथ पडून राहतात. सगळ्यांकडे ते ग्रंथ खूप जमा झालेले आहेत आणि मग ते ठेवून ठेवून पडून राहतात. मग काही लोकं ते मंदिरात ठेवतात, काही लोकं ते पिंपळाच्या झाडाखाली, वडाच्या झाडाखाली असं ठेवतात आणि त्या ग्रंथाचा अपमान होतो. त्यापेक्षा तुम्ही एखादी वस्तू द्या, अगदी टिकलीचं पाकीट म्हणा, मेहंदीचा कोन, त्याच्यानंतर शृंगारातले अनेक वस्तू आहेत ज्या तुम्ही उद्यापनाला देऊ शकतात. त्याच्यानंतर फळ द्या, एखादं गजरा देऊ शकतात. बरेच अशा गोष्टी आहेत. शृंगाराचे 16 शृंगारांपैकी कुठले हातरुमाल देऊ शकतात. कुठल्याही गोष्टी तुम्ही उद्यापनाच्या दिवशी द्या, पण ग्रंथ ज्याला गरज असेल, ज्याच्याकडे नाही आणि ज्याने स्वतःहून मागितलं तर त्याला द्या. पण कृपा करून आपण काही हिंदी भाषिक बायका पण असतात, मग आपण त्यांना मराठी ग्रंथ देतो तर त्याचा काहीच उपयोग होत नाही आणि त्यांच्याकडे ते साठून राहतात. त्यांनाही प्रश्न पडतो आता की ह्या ग्रंथाचं करावं काय. त्यामुळे कृपा करून हळदी कुंकू करताना ही गोष्ट एक लक्षात ठेवा आणि कृपया उद्यापन हे शेवटच्या दिवशीच करा, अधेमध्ये करू नका. जर तुम्ही तिसऱ्या गुरुवार आणि जर तुम्हाला समजून घ्या, तुम्हाला असं वाटतंय की आता जेवणाचा नैवेद्य देवाला दाखवायचा राहिला तर दुसऱ्या दिवशी सुद्धा माता लक्ष्मीचाच शुक्रवार आहे, तर त्या दिवशी तुम्ही 12पर्यंत छानपैकी सगळा स्वयंपाक करून वरण भात भाजी पोळी, कोणी पुरणाचा नैवेद्य दाखवत असेल तर पुरणाचा नैवेद्य दाखवून तुम्ही तो नैवेद्य दाखवून मग सुद्धा पूजा उचलू शकतात 12 नंतर, त्यालाही काहीच प्रॉब्लेम नाही. तुम्हाला सवाष्ण जेवू घालायची, तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी 12 वाजता जेवू घाला किंवा तिसऱ्या गुरुवारी जरी तुम्ही सवाष्ण जेवू घातली तरी चालेल. तिला हळदी कुंकू लावून तिची ओटी भरून तुम्ही सवाष्ण जेवू घालायची असेल तर ती तुम्ही तिसऱ्या गुरुवारी घाला. पण उद्यापनाची सांगता किंवा व्रताची सांगता मात्र तुम्हाला चौथ्याच गुरुवारी करायची आहे, तरच हे तुमचं व्रत पूर्ण धरलं जाईल. तुम्ही तिसऱ्या गुरुवारी उद्यापन करून चौथ्या गुरुवारी पाठ मांडाल पुन्हा तर त्या उद्यापन केलेलं असल्यामुळे तो गुरुवार धरला जाणार नाही तुमचा त्या व्रतामध्ये आणि मग ते व्रत अपूर्ण राहील. मी बऱ्याच बायकांना बोलताना ऐकलं की तिसऱ्या गुरुवारी उद्यापन करायचं का, तिसऱ्या गुरुवारी उद्यापन करायचं का, तर त्यासाठी मी स्पेशली हा व्हिडिओ केलेला आहे. तर ही गोष्ट तुम्ही सर्वांनी शेअर पण करा, सगळ्या मैत्रिणींना पण सांगा आणि अजून कोणी असतील तुमच्या खेड्यातील वगैरे गावावरच्या वगैरे मैत्रिणी असतील किंवा दुसऱ्या शहरातील असतील, त्यांना माहिती नसेल तर त्यांना पण कृपा करून सांगा. पण एकादशी जरी असली तरी आपण उद्यापन व्रताचं करू शकतो, त्याला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. प्रश्न पडतो फक्त नैवेद्याचा, तर मी तुम्हाला सांगितलंच आहे की तुम्ही फराळाचा नैवेद्य दाखवू शकता देवांना, त्यालाही काहीच प्रॉब्लेम नाही आहे. त्यामुळे तुम्ही कृपा करून व्रताचं उद्यापन हे चौथ्या गुरुवारीच करा आणि ज्यांची अडचणीत सुतकात विटाळात गेला असेल एखादा गुरुवार तर त्यांनी पौषातल्या गुरुवारी पाचव्या गुरुवारी उद्यापन केलं तरी चालेल, पण तिसऱ्या गुरुवारी करू नका. धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की हा शेअर करा सगळ्यांपर्यंत. Thank you.